नमस्कार. खरं तर माझ्या घरी मला खूप माणसं आस्थेनं भेटण्यासाठी येत असतात. आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर ज्युनियर कॉलेजचा टेक्निकल विभाग जो आहे त्याच्यामध्ये मी हा इंजिनिअरिंग विभाग जो आहे मी 1994 साली ज्या वेळेला आलो त्यावेळेला खूप उमेदीनं काम करणारं एक व्यक्तिमत्व, त्याचे विभाग प्रमुख एम.एम.स्वामी सर, Engineering superintendent, ते बसलेले आहेत माझ्या पुढं.
Engineering superintendent.
84 वय आहे, खूप उत्साही व्यक्तिमत्व आहे. सेवानिवृत्त होऊन 25 वर्ष झाली आणि आज खूप आस्थेनं भेटण्यासाठी आलेले आहेत. सरांचा सातत्यानं माझी भेट होते, पण आज ज्यावेळेस सर आले त्यावेळेस खूप आनंद झाला. सर, तुमचं आरोग्य, तुम्ही किर्लोस्करवाडीला राहता आणि पलूसचाही तुमचा सहवास खूप जवळचा आहे, त्याचबरोबर तुमचं सामाजिक कामसुद्धा ग्राहक पंचायतमध्ये सध्या सुरू आहे आणि वय वर्ष 84 आहे. सर, कसं वाटतंय सांगा
हे कामाबद्दल?
हा कामाबद्दल.
मला फार आनंदी आहे मी. म्हणजे हे काम जे आहे ना, सामाजिक काम करण्यात मला फार उत्साह.
मग तुमचा प्रवास हो तुम्ही
सर्व्हिसपासूनच मला सर्व्हिसपासूनच मी सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं कुठल्याही कामात मी नेहमी पुढे असणार.
सर, कसा प्रवेश झाला हो पलूसमध्ये तुमचा?
योगायोगानं प्रवेश झाला म्हणायला काय हरकत नाही. इथली जाहिरात होती आणि इथं टेक्निकल विभागासाठी त्यावेळेला असिस्टंट इंजिनिअरिंग सुपरिटेंडंट एक पोस्ट होती त्यांची.
हो.
त्या पोस्टसाठी जाहिरात होती आणि त्याला मी अर्ज केला, त्यांनी माझी निवड केली.
किती साली?
1967.
हां, 67.
हां.
मग तिथून कसा प्रवास सुरू झाला?
तिथून मी जून महिन्यामध्ये जॉईन झालो 67च्या.
हो.
आणि 2000 जानेवारीमध्ये मी रिटायर झालो आता.
हो हो हो.
तर हा एक 33 वर्षाचा प्रवास अतिशय माझा चांगला झाला आणि लागल्यापासून रिटायर होईपर्यंत मला कधी बोर झालं नाही आणि कधी कंटाळा पण नाही वाटला.
सर, आपलं मी ही ज्या संस्थेमध्ये काम करतो ती भाग्यवान संस्था आहे आणि मी भाग्यवान आहे की पलूस शिक्षण प्रसारक मंडळामध्ये मी काम करतो. एक मोठं युनिट आहे या परिसरातलं. मग ते सगळं आपण त्याची सगळं ते शैक्षणिक संकुल आपण सगळं बघितलं किंवा त्यांचा जो प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न असणार ते सगळा सन्मित्र मंडळ होतं आणि ते सगळं आम्ही लहानपणी त्याच्या प्रश्नपत्रिकाही सोडवल्यात सर.
सन्मित्र मंडळ.
आणि तुम्ही या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर म्हणजे या परिसरातलं मुख्य केंद्र आणि आदरणीय एस.के. पाटील तथा काका संयोजन करत होते. आणि त्यावेळेला माझा प्रवेश ज्यावेळेला झाला 94ला, त्यावेळेला तुम्हाला मी पाहत होतो, तुमचा एक दरारा किंवा तुम्ही ते टेक्निकल विभाग खूप सुंदर चालवत होता. तुम्हाला राज्य पुरस्कारही त्या निमित्ताने मिळाला. म्हणजे या काळात काय आपली शाळेविषयी काय वाटाल ते?
नाही, एक म्हणजे शाळा म्हणजे माझी आणि मी शाळेचा, अशा प्रकारची माझी भावना पहिल्यापासून.
हां. हो.
संस्था ही माझी आहे आणि त्यासाठी मला काम केलं पाहिजे असे एक न सांगताच माझ्या डोक्यात कायम असायचं.
हो. हो. हो हो.
कुठले आणि संस्थेचे जेवढे विभाग होते, सिनियर असेल, ज्युनियर कॉलेज असेल, माध्यमिक विभाग होता.
हो. हो.
नवोदय नावाचं ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कूल होतं.
सुरुवातीला जागा दिली.
ती 8 वर्षे आपल्या संस्थेनं पलूस शिक्षण प्रसारक मंडळानं सांभाळलं आणि ती देखरेख माझ्याकडं, ती जबाबदारी पण काकाने माझ्याकडे सोपवली.
हो.
आणि तेही मी अगदी आनंदानं करत होतो. मला कुठलंही काम करताना म्हणजे आळसही वाटला नाही आणि त्यांना अगदी आम्ही मनापासून मदत संस्थेच्या मार्फत जी काही त्यांना अडचण येईल ती मला संस्था इतकी मला फॉर असायची की काही मागितले की इमारत बांधली आम्ही.
हो. हो. त्याच्यासाठी इमारत पण पलीकडे बांधली. हां.
3 महिन्यात 6 खोल्या बांधून घेतल्या नवोदय विद्यालय येणार म्हणून.
हां. हो.
आणि आपल्या आधीच्या 6 खोल्या त्यांना दिल्या, 5 अशा 11 खोल्या पहिल्यांदाच त्यांना दिल्या.
हो. बरं. बरं बरं बरं.
त्यामुळे नवोदय विद्यालय आणि त्यांना सर्व काही सुविधा द्यायचं संस्थेनं कबूल केलं.
हो.
त्यासाठी दिल्लीचं एक स्क्वॉड आलं होतं आणि त्या स्क्वॉडच्या मुख्य जलेजा नावाच्या एक मॅडम होत्या आणि त्यांच्याबरोबर त्यावेळचे NCERTचे एक सगळे डॉक्टरेट लेवलचे ते स्क्वॉड होतं.
हो. हो. हो.
त्या सगळ्यांना हे इथला परिसर पसंत पडला आणि संस्थेची तयारी ती राबवण्याची होती.
हं.
त्यांना सर्व काही लागेल ती इमारत द्या, ग्राउंड द्यायचं, इक्विपमेंट द्यायची आणि त्यांना जी काही अडचण पडेल ती सर्व लॅबोरेटरी वापरायला द्यायच्या.
हं. हं. हो. हो.
अशा कंडिशनवर त्यांनी ही जागा पसंत केली.
हो. हो. घेतलं ते. हां, हां, हां.
आणि इथं काय झालं की जवळ कोऑपरेटिव्ह सोसायटीचं हे धान्याचं वगैरे दुकान वगैरे त्यावेळा होतं.
हो, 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 हो.
त्यामुळे त्यांना जे काय पाहिजे दुधाचे उपलब्ध जास्त, दूध भरपूर, भाजीपाला जवळपास आहे, रेल्वे स्टेशन जवळ आहे.
हो. हो. त्यामुळे त्यांनी पलूस नेमलं घेतलं.
हां, रेल्वे स्टेशन जवळ आहे किर्लोस्करवाडी 4-5 किलोमीटरवर.
हां. हो, हो.
आणि शिवाय इथं विमानतळही आहे किर्लोस्करांचा.
हो, हो.
त्यामुळे सेंट्रल गव्हर्नमेंटचं जर कोणी येणार असेल तर विमानसुद्धा उतरण्याची सोय असल्यामुळं ह्या सगळ्या सोयीनियुक्त पलूस हे त्यांना अतिशय चांगलं ठिकाण वाटलं.
हां.
आणि ग्रामीणमधलं, ग्रामीणमध्येच हे नवोदय द्यायचं होतं.
हां. हो. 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 सर, हे सगळं आहे. त्या काळात लकी विद्या मंदिराचं एक खूप तुम्ही 67 आल्यापासून वाढत गेलं.
वाढत गेलं.
ज्युनियर कॉलेज, तुमचा टेक्निकल विभाग आणि एक आदर्श शाळा म्हणून इकडं उल्लेख, भरपूर तुकड्या, मुलांची संख्या भरपूर.
होय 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 होय.
कशी काय शाळा होती हो 70 पासून?
मी आलो त्यावेळेला 8वी ते जुनी 11वी, 8वी 9वी 10वी 11वी ओल्ड पॅटर्नचे एवढी 4 वर्ग होते, 2-2 तुकड्या.
हो. हो. हो.
नंतर मग हळूहळू वाढत गेलं, मग पहिलीपासून जोडलं गेलं. नंतर मग नव्या पॅटर्नमध्ये 10वीला SSC आली आणि मग 11वी 12वी ज्युनियर कॉलेज सुरू झालं.
हो. हो.
अशा प्रकारे तिची ज्युनियर कॉलेजपर्यंतची वाढ झाली आणि काही वर्ष मग तिथं थांबलं.
हां. 10वी 12वीचं बोर्ड झालं.
हां, 10वी 12वीचं बोर्ड झालं.
75ला.
हां, 75ला 10वीचं बोर्ड झालं आणि 11वी ही नवीन ज्युनियर कॉलेजचं पहिलं वर्ष.
हां. हां. झालं. हां. मध्ये मुलं आपली बोर्डात येत होती बघा.
होय होय
काय कशी शिक्षकांची पण संघटन कौशल्य, संस्थेचे पदाधिकारी पण खूप चांगले.
होय होय. पहिल्यांदा होय, सगळ्या संस्थेचं सहकार्य फार चांगलं. आणि त्यावेळेला काकांचा पण उत्साह दांडगा होता.
हो.
आणि नेहमी त्यांना वाटायचं की आपली मुलं चमकायला पाहिजेत आणि स्टाफही त्याप्रमाणे अतिशय.
पंत सर होते.
पंत सर होते, पाटील सर होते.
हां.
आणि त्यामुळं स्टाफही चांगला काम करायचा आणि संस्थेचं सहकार्य चांगलं.
प्राचार्य AB. Patil म्हणताय तुम्ही.
AB. Patil प्राचार्य होते.
हां, हां, हां.
आणि त्यामुळं लोक काम करणारे लोक होती, झटणारे लोक होती.
हां.
त्यामुळं दहावी बोर्डात आणि 12वीच्या बोर्डात येणारी पण मुलं हळूहळू आमच्याकडं.
त्यामुळे नाव झालं शाळेचं.
नाव झालं, नाव झालं. अगदी पुणे बोर्डात आमच्या पलूसचं नाव होतं.
आणि तुमचा टेक्निकल विभाग का काम कसं का चांगलं?
SSC board. टेक्निकल विभाग ही फार चांगला होता आमचा.
हां.
आमच्याकडची नेहमी मुलं बोर्डाच्या ह्याच्यामध्ये चांगल्या रँकनं यायची.
हां. आजूबाजूला कुठं टेक्निकल नव्हतं?
टेक्निकल होतं की रामानगरला होतं, पुन्हा सांगलीला आहे, तासगावला आहे.
हां. हां. हो. पण इथं सगळे विभाग सुरू झाले टेक्निकल विभाग.
हां, टेक्निकलचे आणि MCVC हे 88पासून सुरू झालं.
MCVC. हां, हां, हां.
1988.
बरं, बरं. हां.
ज्युनियर कॉलेज 1975ला सुरू झालं आणि 1988ला मग MCVC courses सुरू झाले.
हो. हो, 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 हो.
हे किमान कौशल्यावर आधारित व्यवसाय अभ्यासक्रम.
हो. सर, तुम्ही सगळं हे काम करत होता, सगळ्या लोकांना सांभाळून घेत होता, सगळी गोष्ट होती, शाळेचा आदर्श वाढत होता, शाळेचा लौकिक वाढत होता. तुम्हाला जो राज्य पुरस्कार मिळाला त्याची काय कथा आहे हो?
ती राज्य पुरस्कार म्हणजे 1995ला ज्यावेळेला युती शासन होतं त्यावेळेला टेक्निकलला पुरस्कार नव्हता तोपर्यंत.
हां. हो. हां.
अकॅडमिक एज्युकेशनला राज्य पुरस्कार होता, पण टेक्निकल एज्युकेशनला नव्हता.
हो.
तो 95ला सुरू झाला आणि तो 95ला सुरू झालेला पहिला पुरस्कार हा पुणे रिजनमधला मला हायस्कूल लेवलचा आणि ज्युनियर कॉलेज लेवलचा पहिला पुरस्कार मला मिळाला, 5 जिल्ह्यामधला, पुणे विभागातला.
हां. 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 बरोबर, बरोबर. पुणे विभागातला. मग ते काम आपलं बघून आणि मला वाटते त्यावेळेला सकाळला बुरांडे सर काम करत होते आणि तुमचं एक आर्टिकल पण लिहिलेलं मी त्यावेळेला वाचलेलं होतं.
होय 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 होय. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर.
हां, हां. खूप सुंदर ते सर लिहिलेलं होतं आणि तुमच्या कामाची योग्य मूल्यमापन केलं होतं, दखल घेतलेली होती आणि मग ते तुम्ही 2000 सालापर्यंत सगळं काम करत गेला आणि सेवानिवृत्त झाला.
होय होय होय.
सेवानिवृत्तीनंतर मग काय तुम्ही स्वीकारलं?
सेवानिवृत्तीनंतर सुरुवातीला मी तसं काही करत नव्हतो, फक्त तसं सामाजिक कार्य सुरुवातीला काही केलंच नाही.
हो.
फक्त आपले घरगुती कामं, इतर कामं अशीच करत राहिलो मी.
हो.
पण अलीकडे अलीकडे आता हे 5-6 वर्षे कोरोनाच्या आधीच्या काळापासून मी ग्राहक पंचायतीकडं आमच्या टेक्निकल विभागाचे सूर्यवंशी सर हे जिल्हा अध्यक्ष आहेत ग्राहक पंचायतीचे, त्यांनी मला सांगितलं की जरा तालुका पलूस तालुका सांभाळला तर बरं पडेल.
हो. हां. हो. हो.
<laughs> म्हटल्यानंतर मग मी ते स्वीकारलं पलूस.
म्हणजे तुम्ही किर्लोस्करवाडीमध्ये स्थायिक आहे?
हां, स्थायिक त्याला सावंतपूर वसाहत म्हणतात, किर्लोस्करवाडीच्या शेजारी.
हां. बरोबर. मग तिकडं सेवानिवृत्तीनंतर गावाकडं वगैरे जावं असं वाटलं ना?
जातो की गावाकडे राहण्यासाठी गेलो नाही.
हां.
आहे आमची शेती आहे, माझी जागा आहे, घर वगैरे होतं ते आम्ही आमच्या पुतण्यानं देऊन टाकलं आणि मोकळी जागा फक्त.
हां. बरं. हां, हां. मग आता तुम्ही 84 वयात आहे, 25 वर्ष झालं सेवानिवृत्त होऊन. ह्या आरोग्याचं गमक काय?
आरोग्याचं गमक म्हणजे एक पहिलं मी सांगेन ते म्हणजे निर्व्यसनी.
वा, हां.
पहिला हा माझा गुणधर्म आहे. कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही. आणि व्यायाम, प्राणायाम हे सगळं मी नेहमी नेहमी करतो.
दररोज फिरायला जाणं.
वॉकिंग करतो. आता सायकलिंग, वॉकिंग दोन्ही करतो. सायकलिंग.
वाचन वगैरे पण असतं?
वाचनही करतो. वाचनाचा पण मला फार छंद आहे.
हां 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 मग असं वाटत नाही का की आपण आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही जेवढी 67 सालापासून 2000 सालापर्यंत नोकरी केली, ह्या प्रामाणिकपणाचं हे फळ आहे आणि प्रामाणिकपण आपण काम केलं त्याच्यामुळं मी आता समाधानी आहे.
भरपूर पुस्तकं वाचले. हो, समाधान, एकदम पूर्ण समाधानी.
आणि कुटुंबातली मुलं पण तुमची?
सगळे आमचे मुलं पण बरीच चांगल्या प्रकारचे आहेत. सगळं कुटुंब आमचं चांगलं आहे. दोन मुलं आणि एक मुलगी आहे. हां, ती पण सगळी क्वालिफाईड झाली. आता मुलगा माझा मोठा मुलगा आता एका कंपनीचा हेड आहे. तो रुद्रपूर जिल्हा, उत्तराखंडमधला, फरीदाबाद हे त्यांचं मेन
बरं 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 हां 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 म्हणजे त्या फॅमिली तिकडे आहेत?
हां, ते फॅमिली सह तिकडे आहे. तो आता 2-3 वर्ष, 2 वर्ष झाली तिकडे गेला.
आणि इथं काहीतरी कारखाना? हां.
इथं होता तो, आम्ही आता थांबवलाय.
बरं बरं हां.
इथला तो मुलगाही आता बॉम्बेला नोकरीला आहे, नव्या मुंबईत.
बरं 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 मग आता दररोज तुमचं हे रुटीनचं काम सगळं, आहार?
आहार वगैरे नियमित आहे, व्यायाम नियमित आहे, झोप नियमित लागते चांगली. आणि कुठल्याही प्रकारची मी काळजी करत नाही.
हां, हे महत्वाचं.
महत्त्वाचं म्हणजे कुठलीही काळजी करायची नाही.
लोकांना भेटणं.
लोकांना भेटणं. मी दररोज इथं पोलीसमध्ये येतो. इथं जे आमचं एक युनिट होतं तिथं थोडंसं येऊन जाणे चालू आहे रोज माझं.
हो हो
इथले लोक आमचे ग्राहक पंचायतीचे असतात. त्यातलं काही काम असलं तर मी आहेच, रोज पब्लिक कॉन्टॅक्टमध्ये आहे मी.
हो, म्हणजे सर, ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्ही मला आज खूप आरोग्यसंपन्न, त्याचबरोबर समाधानी आणि पूर्ण चिंतामुक्त आणि आपलं आयुष्य क्षणाचा कसा वापर करता येईल क्षणाक्षणाचा याचा विचार करून तुम्ही जीवन जगताय असं मला माझं रिडिंग आहे. हां.
मी कुठल्याही प्रकारची काळजी करत नाही हे मात्र नक्की.
हां हां हां
आणि त्यामुळं मला समाधान जास्त आहे. आणि मी समाधानीच राहतो. आणि जी कुठलीही घटना घडली तरी तेवढ्या थोड्या वेळाने विसरून टाकायची.
हो हो
म्हणजे आयुष्यात काही घटना येतात.
हो, चांगलं. तर हे होते स्वामी सर आणि मला आज योगायोगानं भेटायला आलेले आहेत आणि खूप समाधान वाटलं त्यांच्याशी भेटल्यानंतर. सर, परत आता आपण नंतर भेटूया. नमस्ते.
नमस्कार, नमस्कार.